राज्यातील शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. शेतकरी मित्रांनो, तुम्ही आमची बातमी कोणत्या जिल्ह्यातून बघत आहेत? तुमच्या जिल्ह्याचे नाव मला कमेंट करून सांगा, जेणेकरून तुमच्या जिल्ह्यातील बातमी कव्हर करू. बीड जिल्ह्यात धनगर समाजाने एस टी प्रवर्गातील आरक्षणासाठी आंदोलन छेडले. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोरदार घोषणाबाजी करत सुंबरान आंदोलन करण्यात आले. सरकारने मागणी मान्य न केल्यास मुंबईत आंदोलनाचा इशाराही देण्यात आला. जामनेर, पाचोरा आणि मुक्ताईनगर तालुक्यातील अतिवृष्टीमुळे अनेक घरांची पडझड झाली असून शेतीची मोठ्या प्रमाणात हानी झाली आहे. मंत्री गुलाबराव पाटील यांनी आज शेतांची पाहणी केली असून बळीराजा मोठ्या आर्थिक अडचणीत सापडला आहे. पुण्यात वनराज आंदेकर प्रकरणात गुन्हे शाखेने मोठी कारवाई करून आंदेकर कुटुंबातील अनेकांना ताब्यात घेतले आहे. या कारवाईमुळे गुन्हेगारी विरोधातील पोलिसांच्या भूमिकेला बळ मिळाले आहे. शहरात पुन्हा गुन्हेगारी वाढल्याची चर्चा आहे. कोथरूड परिसरात मध्यरात्री निलेश घायवळ टोळीने किरकोळ कारणावरून गोळीबार केला. या घटनेत गाडीला साईड देण्यावरून झालेल्या वादातून एक जण गंभीर जखमी झाला. शहराची कायदा सुव्यवस्था यामुळे पुन्हा चर्चेत आली. अकोला जिल्ह्यात येत्या आठवड्यात कृषी प्रदर्शनाचे आयोजन करण्यात आले आहे. राज्यातील नामांकित शेतकरी सहभाग घेत असून कृषी क्षेत्रातील नवे तंत्रज्ञान शेतकऱ्यांना सांगितले जाणार आहे. बीड जिल्ह्यातील सरकारी योजनेतील गैरव्यवहाराच्या चौकशीस गती मिळाली असून आता दोषींवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. साताऱ्यात कर्जबाजारी शेतकऱ्यांकडून आत्महत्याच्या घटना वाढत आहेत. स्थानिक समाजसेवक आणि प्रशासन किसानांसाठी विविध योजना राबवत आहेत. सांगली जिल्ह्यातील पूरग्रस्त शाळांना तात्पुरती सरकारकडून मदत मिळाली असून शाळांचे वेळापत्रक सुरळीत करण्यात आले आहे. मुंबई शहरात नागरिक सुरक्षिततेसाठी मोठ्या प्रमाणावर सीसीटीव्ही बसवण्याचा निर्णय महापालिकेने घेतला आहे. या उपक्रमाची अंमलबजावणी लवकरच सुरू होणार असल्याचे प्रशासनाने कळवले. धुळे जिल्ह्यातील काही गावांना मुसळधार पावसामुळे पुराचा धोका निर्माण झाला आहे. प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे आणि स्थानिक बचाव कार्यही सुरू आहे. वर्धा जिल्ह्यात महिलांच्या बचत गटांना आर्थिक प्रोत्साहन देण्यासाठी विशेष अनुदानाची घोषणा करण्यात आली आहे. लातूर जिल्ह्यातील बारावीच्या निकालात मुलींनी चांगली कामगिरी करून गुणवत्ता यादीत वर्चस्व संपादन केले आहे. विद्यालयांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले आहे. नांदेडमध्ये स्टाफ सिलेक्शन परीक्षेदरम्यान अचानक संगणक बंद झाल्याने विद्यार्थी केंद्रावर तीन तास ठिय्या देऊन बसले. वीज पुरवठा खंडित झाल्याने वेळीच परीक्षा होऊ शकली नाही आणि विद्यार्थ्यांना तांत्रिक अडचणींमुळे नाहक त्रास सहन करावा लागला. परभणीत शेतकऱ्यांवर नैसर्गिक आपत्तींमुळे ओढावलेले संकट वाढले आहे. मागील चार महिन्यांपासून सुरू असलेल्या अतिवृष्टीमुळे कापूस, सोयाबीन, मूग, उडीद अशी पुरेपूर पिके हातातोंडाशी नष्ट झाली आहेत. संजय जाधव यांनी सरकारने त्वरित मदत द्यावी, अन्यथा तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे. नवी मुंबईतील नेरूळ येथे बारा वर्षांच्या मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमास पोलिसांनी अटक केली आहे. आरोपीने पीडित मुलीला तिच्या भावाला मारण्याची धमकी देऊन अत्याचार केला होता. कुटुंबातील तक्रारीनंतरही पोलीस कारवाई झाली. रत्नागिरीत महामार्गावर झालेल्या भीषण अपघातात कॉलेजमधील विद्यार्थ्याचा मृत्यू झाला. घरच्या वाटेवर घडलेल्या या घटनेमुळे कुटुंबियांनी शोक व्यक्त केला आहे.
मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील सात आरोपींना मुंबई हायकोर्टाने नोटीस बजावली आहे. पीडितांच्या अपिलावर सहा आठवड्यांनी सुनावणी होणार आहे. राहुल गांधींनी प्रसिद्ध पत्रकार परिषद घेत मतदारांची नावे मोठ्या प्रमाणात डिलीट झाल्याचा आरोप केला आणि कोणीतरी प्रोसेस हायजॅक करून मतं डिलीट केली असा दावा केला. निवडणूक आयोगाने या आरोपांना उत्तर देत आरोप निराधार आहेत असे स्पष्टीकरण दिले. रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये तीस ते चाळीस किलोमीटर वेगाने वारे आणि विजांच्या गडगडाटासह पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. मागील काही दिवसात कोकणपट्ट्यात हवामान विभागाने सतर्कतेचा इशारा दिला आहे. पुण्यामध्ये गुंड टोळ्यांमधील गँगवॉरचा प्रकार वाढताना दिसतोय. आंदेकर आणि कोमकर टोळी यांच्या गँगवॉरनंतर आता निलेश घायवळ टोळीने गोळीबार करत परिसरात भीतीचं वातावरण निर्माण केलंय. बांद्रे धारावी उड्डाणपूल लवकरच माहीमच्या दिशेने खुला केला जाणार असून बीएमसीने नागरिकांसाठी मार्गदर्शन जारी केले आहे. हा उड्डाणपूल मुंबईकरांसाठी मोठा दिलासा देणारा ठरणार आहे. नाशिकच्या ब्रह्मगिरी पर्वतावर वाट चुकून एका भाविकाचा गुफेत मृत्यू झाला. त्र्यंबकेश्वर दर्शनासाठी आलेल्या या भाविकाच्या मृत्यूमुळे यात्रेकरूंमध्ये हळहळ व्यक्त होत आहे. कोल्हापुरात शरद पवार यांनी मिश्किल अंदाजात उपस्थित कार्यकर्त्यांशी संवाद साधला. त्यांच्या मजेशीर भाषणाने वातावरण रंगले. बीड येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्रे वाटप करण्यात आले. हडपसर पुणे येथे आयुष कोमकर हत्या प्रकरणात पोलिसांनी वनराज आंदेकरच्या पत्नीला ताब्यात घेतले आहे आणि या घटनेची चौकशी सुरू आहे. संगणक बंद पडल्याने नांदेडमधील विद्यार्थी परीक्षा केंद्रावर तासन तास बसून होते. प्रशासनाने तांत्रिक दुरुस्ती करत परिस्थिती नियंत्रणात आणली. ब्रह्मगिरी नाशिक येथे दुर्गम भागात सातत्याने होणारी अपघातांची साखळीच पुढे सुरू आहे आणि या अपघातांनी स्थानिक प्रशासनावर दबाव वाढवला आहे. अमरावती, नागपूर, यवतमाळ, वर्धा व विदर्भातील अनेक भागात अतिवृष्टीमुळे वाहतुकीवर परिणाम झाला आहे आणि शेतकऱ्यांच्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. दरम्यान मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबादसह महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यात गुन्हेगारीच्या घटना वाढल्या आहेत. पोलिसांनी कारवाईस वेग दिला आहे. उल्हासनगर शहरातील रस्त्याची स्थिती अतिशय खराब झाली असून रस्त्यावर मोठे खड्डे तयार झाले आहेत. या खड्ड्यांमध्ये पाणी भरून अक्षरशः स्विमिंग पूलचं स्वरूप आल्याने मनसेने धोबीघाट रस्त्यावरील खड्ड्यात पोहून विरोध व्यक्त केला. स्थानिक प्रशासन आणि आमदारांचा निषेध करण्यासाठी आणि नागरिकांच्या समस्या समोर मांडण्यासाठी हे अनोखं आंदोलन करण्यात आलं. दादरच्या शिवाजी पार्कमधील मीनाताई ठाकरे यांच्या पुतळ्यावर अज्ञाताने रंग टाकला. पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असून या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. याआधीही आरोपीने उद्धव ठाकरे यांच्या पोस्टरची विटंबना केली होती अशी माहिती पोलिसांना मिळाली आहे. आज इंडियन मेडिकल असोसिएशनशी संलग्न राज्यातील एक पॉईंट आठ लाख डॉक्टर्सनी एक दिवसाचा संप पुकारलाय. या संपामुळे शासकीय रुग्णालय आणि आरोग्य सेवांवर परिणाम झाला आहे. या आंदोलनामुळे गंभीर स्वरूपाचे रुग्ण आणि चाचण्या रखडण्याची भीती आहे. मालेगाव बॉम्बस्फोट प्रकरणातील काही आरोपींना मुंबई हायकोर्टाची नोटीस, सहा आठवड्यांनी सुनावणी. पुण्यातील कोथरूड परिसरात निलेश घायवळ टोळीने गोळीबार, एक जण गंभीर जखमी. परभणीत अतिवृष्टीमुळे खरीपाच्या पिकांचं नुकसान, तात्काळ शेतकऱ्यांना मदतीची मागणी. नेरूळमध्ये बारा वर्षीय मुलीवर लैंगिक अत्याचार करणाऱ्याला अटक. बीड येथे मराठवाडा मुक्तीसंग्राम दिनानिमित्त उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते कुणबी प्रमाणपत्र वाटप. नांदेडमध्ये स्टाफ सिलेक्शन परीक्षा सेंटरवर संगणक बंद पडल्याने विद्यार्थी ठिय्या. रत्नागिरीत महामार्गावर अपघातात कॉलेज विद्यार्थ्याचा दुर्दैवी मृत्यू. बांद्रे धारावी उड्डाणपूल लवकरच खुला, बीएमसीकडून मार्गाची माहिती जाहीर. नाशिकच्या ब्रह्मगिरी पर्वतावर भाविकाचा गुफेत मृत्यू, दर्शनाला आलेल्या भाविकात हळहळ.
जसप्रीत बुमराला धक्का, भारताचा नवा नंबर वन गोलंदाज ठरलाय, आयसीसीकडून शिक्कामोर्तब. देशमुखांच्या घरातील महत्वाची व्यक्ती रम्या वसुंधराच्या बाजूने, लग्नानंतर होईलच प्रेम मालिकेत नवीन कलाटणी. बातम्यांच्या अपडेटसाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.